या मॅट्रेसबद्दल विचारण्यात आलं होतं, तर ही मॅट्रेस आहे डॉक्टर ऑर्थोची आणि आठ इंच हिची जाडी आहे. अगदी कम्फर्टेबल आहे बरं का. गेली दोन ते अडीच वर्षापासून आम्ही आता ही वापरतोय. खूप कम्फर्टेबल आहे, खूपच. म्हणजे लिटरली या गादीची सवय झाली की इतर गादीवरती झोपावंसं नाही वाटत. आज बेडशीट बदलणार होते, मग म्हटलं चला, हा प्रश्न होताच माझ्या डोक्यात आणि तुम्ही विचारलेल्या प्रत्येक प्रश्नाचं मी उत्तर देण्याचा प्रयत्न करत असते. मला असं वाटतं त्यातून समोरच्याला हेल्पच होत असते. मला देखील तुम्ही जे काही सजेस्ट करताना त्यामधून हेल्पच होते. पिंपरीतील कुकरेजा या शॉपमधून ही गादी घेतली आहे. तेवीस हजार पाचशे रुपये समथिंग आम्ही याचे पे केले होते मागच्या दोन वर्षांपूर्वी आणि छान आहे, अगदी कम्फर्टेबल आहे, घेऊ शकता तुम्ही. ही गादी आहे कलॉन या कंपनीची आणि ही दोन हजार पंधरामध्ये घेतलेली आहे. जेव्हा जुन्या घराचं आम्ही रिनोव्हेशन केलं ना तेव्हा बेड आणि ही गादी, तर त्यावेळेला ही गादी चौदा हजाराची होती. या दोन्ही मॅट्रेसेसमध्ये डॉक्टर आर्थोची जास्त सॉफ्ट आणि कम्फर्टेबल आहे.
ॐ विश्वजनन्ये नमो नमः।
गुरुवारची सकाळ आहे, साडेदहा होत आहेत आणि पूजेची तयारी सुरू आहे माझी. मागच्या गुरुवारी मी काय केलं होतं, मंदिरामध्ये मी जो नेहमी कलश ठेवते तोच पूजेसाठी घेतला होता. पण माझी अगदी जवळची मैत्रीण, तिने मला सांगितलं की ताई असं नको करू, तू दुसरा कलश मांड. तर म्हणूनच हा दुसरा एक मोठा कलश होता माझ्याकडे, तोही मी घासून घेतला. आज नवीन फ्रूट्स आणायचे आहेत, फ्रूट्सचं पात्रसुद्धा हे घासून घेतलं आणि त्यासोबतच देव देवपूजा छान झाली आहे माझी आत्ता. पण मी आत्ताच पूजा नाही मांडणार, कारण कविता जेव्हा येऊन फरशी पुसेल त्यानंतरच मी पूजा मांडणार आहे. ट्युशन फीज देण्यामध्ये कधीही कंजूसी करू नका. जितके जास्त ट्युशन घ्याल तुम्ही तितके जास्त आयुष्य सुंदर आणि चांगलं बनेल. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही नेमकं कशाबद्दल बोलतीये, कसले ट्युशन्स, कसली ट्युशन फी. तर कोणी आपल्याला आयुष्यामध्ये धोका दिला, कोणी आपल्याशी खोटं बोललं, कोणी अपमान केला, तर आपण अशा वेळी त्यांची ट्युशन फीज पे करत असतो. ती कशी? तर आपण त्यावेळी त्यांना पे करत असतो ते म्हणजे आपले इमोशन्स, आपल्या भावना, आपला पैसा, आपला वेळ आणि आपली एनर्जी, अगदी सगळं काही. आणि हेच तर आपण दिलेलं पेमेंट होतं आणि ट्युशन फीज होती. पण समजा अशा नात्यांमधून आपण जर का कर्ज घेतलं, आता कर्ज म्हणजे काय, तर जलसी, बदला आणि यांचा त्रास आपल्याला होईल. आणि जसं कर्ज घेतल्यानंतर त्याचे ई एम आय भरावे लागतात, म्हणजेच हप्ते भरावे लागतात ना, आणि ते आपल्याला परतफेड करावे लागते कर्ज, तसेच मग याचीसुद्धा परतफेड करावी लागेल.
म्हणूनच असं न करता आपण अशा लोकांकडून, अशा नात्यांमधून बऱ्याच गोष्टी शिकून तिथून निघालेलंच बरं. म्हणजेच ट्युशन फी द्यायची आणि त्या नात्यामधून बाहेर पडायचं.
दुपारचे दोन वाजतायत आणि ना मी ॲब्रोज बघा किती वाढवलेत. लास्ट टाईम ना इथे अजून पण दिसत आहेत, इथे थोडेसे उडवले गेले होते तिच्याकडून, म्हणून म्हटलं जरा फुल वाढवावे आणि मगच ॲब्रोज करावे. अस्वलासारखं दिसतंय यार. चंद्रकांता सिरियल कोण पाहायचं का लहान असताना? तर त्या चंद्रकांतामध्ये जो यक्कू पिताजी होता ना, तर तशा दिसतात माझ्या ॲब्रोज. म्हणजे अशा ना खूप अशा पसरट वेड्या वाकड्या वाढतात, म्हणून मी तसं म्हणतेय बरं का. तर चला, मी आत्ताच हळदी कुंकू करून आली आहे कल्पनाच्या इकडे.
आता बाहेर पडली आहे तर फुलं, फळं आणि अजून बरीच काही देवासाठीची शॉपिंग करायची होती मला.
किती झाले माझे? ऐंशी ना? हे कशासाठी वापरतात मग? हे हारामध्ये का तुम्ही?
तर मी काय तुम्हाला सांगत होते की ट्युशन फीज आपण बऱ्याच वेळा असं करतो का? तर नाही, आपण फुकटचं कर्ज घेऊन बसतो. तिने माझ्यासोबत हे केलं, त्याने माझ्यासोबत ते केलं, मी आता त्याचा असा बदला घेणार, तसा बदला घेणार. तर हे काय आहे? हे तर सारं कर्ज आहे ज्याचे हप्ते आपल्याला अगदी इंटरेस्टसहित भरावे लागतील. आणि अगदी याच्या उलट आपण काहीतरी शिकून जेव्हा बाहेर पडतो आणि बाहेर पडू शकतो तेव्हा बाहेर पडायचं बिनधास्त. आयुष्यामध्ये शाळा आणि कॉलेजचे अभ्यासाचे जे ट्युशन्स असतात ते आपल्याला नेहमी चांगले टीचर शिकवतात आणि असे हे जे नात्यातील लेसन्स असतात ना ते आपल्याला नेहमी भेटलेली वाईट माणसं शिकवतात. म्हणूनच कायम ग्रेटफुल राहायचं, गोष्टी शिकायच्या, लोकांना जाऊ द्यायचं, अव्हॉइड करायचं, विसरायचं, कोणाबद्दल कसलीही घृणा ठेवायची नाही, राग मत्सर अजिबात ठेवायचं नाही. आपलं आयुष्य कसं अजूनच छान करता येईल, बेहतरीन करता येईल यावर फोकस करायचा. म्हणजेच बाय डिफॉल्ट आपण अगदी आनंदी राहू, खुश राहू, आपल्या कामातच मस्त आणि व्यस्त राहू. चला तर तुम्ही पाहिलं की मी फ्रूट्स वगैरे घेऊन आले, फुलं घेऊन आले आणि काही देवासाठीची नवीन खरेदीसुद्धा करून आले. त्यानंतर मागच्या गुरुवारची जी राहिलेली माझी इच्छा होती ती या गुरुवारी मी पूर्ण करते आहे. साडी नेसली आहे मी आणि साधी सुधी अशी मी साडी शोधत होते आणि मला कळालं नवीनच की माझ्याकडे साड्याच नाही आहेत. तर आता लवकरच मैत्रिणींनो मला साड्या घ्याव्या लागतील ह्या अशा हलक्या फुलक्या, कारण आता आपलं वय वाढलं आहे आणि वाढलेल्या वयाप्रमाणे मॅच्युरिटीसुद्धा यायला हवी. थोडंफार पेहरावामध्ये सुद्धा आपल्याला आता बदल करायला हवा आणि आता छान वाटतं ही अशी साडी वगैरे नेसायला, मस्त वाटतं ना. तुम्हालासुद्धा बघून आज थोडंसं व्लॉगमध्ये वेगळं वाटलं असेल आणि आता मी ते सुरू करणार आहे. आता आणणार मी ह्या अशा साड्या. तर छान झाडलोट वगैरे झालं.
मी काय काय खरेदी केली आहे ना, तर ती बघूया आपण. चला, आता माझ्याकडे वेळ कमी आहे, त्यामुळं हे आणलेले आवळे आहेत ना, हे आता स्वच्छ धूत वगैरे नाही बसणार, तसेच ठेवून देणार ॲज it is. पुन्हा तो डब्बा काढायचा आणि धुवून घ्यायचा. तर मला ना गुरुचरित्र करावंसं वाटतंय, त्याचं पारायण करावंसं वाटतंय, म्हणून ही मी खरेदी केली आहे. स्वामींसाठी एक मुकुट घेतला, देवाची काही वस्त्र घेतली, एक जपमाळ घेतली आणि गुरुचरित्राचं पुस्तक घेतलं. मी एका मैत्रिणीशी बोलली आहे पण या विषयावरती आणि लवकरच मी हे गुरुचरित्र करेन. असं काही नाही की केव्हा करेन हे डिसाईड नाही आहे माझं अजून, पण करणार मात्र हे नक्की. म्हणूनच ही सारी माझी तयारी सुरू आहे. बरं, जे काही विचार मी शेअर केले हे माझे नव्हते बरं का. असाच एका भल्या माणसाचा व्हिडिओ होता आणि त्यामधले हे विचार होते आणि तो व्हिडिओ मला माझ्या अगदी जवळच्या मैत्रिणीनं पाठवलेला होता. तिची इच्छा होती की हे मी बोलावं आणि माझ्या स्टाईलमध्ये मी बोलणार तर ते तुम्हाला नक्कीच आवडणार. मला खूप आवडले हे विचार, अगदी पटले अगदी. आणि मी त्यातले काही विचार ना अंमलातसुद्धा आणते बरं का. म्हणूनच म्हटलं जे चांगलं आहे ते शेअर व्हायलाच हवं. पूजा मांडायला सुरुवात करण्यापूर्वी मी इकडे डाळीचा कुकर आणि भात लावून घेते. मला हे सगळे ॲल्युमिनियमचे टोप काढायचे आहेत आणि पूर्णपणे किचन ॲल्युमिनियम फ्री करायचं आहे. बट आता बघूया कधी होतंय. या विकेंडला शक्यतो मी ते काम करायचा प्रयत्न करेन. लसूणी मेथी बनवायची आहे, पण असं लक्षात आलं की मेथीच निवडून ठेवलेली नाही आहे, तर ती ऐन वेळेला निवडून घेतली आणि बेसिक स्वयंपाकाची तयारी झाल्यानंतर आता मी इथे पूजा मांडून घेते आहे. आज स्वयंपाकामध्ये मी बनवणार आहे भात, वरण, चपाती, लसूणी मेथी आणि थोडेसे पापड तळणार आहे. भजी वगैरे तळायचा प्लॅन होता माझा, पण म्हटलं जाऊ दे आता वेळ झाला, नेक्स्ट थर्सडेला बघूया. तसंही तेलकट कमी करण्यास सांगितलं डॉक्टरांनी. आणि दिवाळीतलेच हे दिवे आहेत जे लास्ट गुरुवारीसुद्धा मी वेगळ्या प्रकारचे मांडले होते आणि आज पुन्हा वेगळ्या प्रकारचे मांडले. छान वाटतं, थोडेसे बदल केले तरीसुद्धा भारी वाटतं अगदी. आणि ॲज युज्युअल हे प्रितिशनं शूट केलं आहे सगळं. खूप मस्त वाटतं ना ही गुरुवारची पूजा मांडल्यानंतर घर अगदी छान मस्त प्रसन्न वाटायला लागतं. आणि हो, शेवयाची खीरसुद्धा मी बनवणार आहे बरं का. ही शेवयाची खीर बनवताना कॅमेरा ॲडजस्ट करायला गेले आणि या शेवया थोड्याशा करपल्या, पण ठीक आहे, अगदी जळता जळता वाचल्या. आज जेव्हा आहो ऑफिसमधून येतील ना, त्यांना दोन गोष्टींचा अगदी धक्काच बसणार आहे. एक तर फुल जेवण आणि त्यामध्ये चपाती. खूप दिवसांनी रात्रीच्या जेवणात चपाती असणार आहे, म्हणूनच मी कॅमेरा सेट करून ठेवला आहे की त्यांचे एक्सप्रेशन बघायला. आणि बायको साडीमध्ये दिसणार आहे त्यांना. त्यांना हसायला येतंय, पण त्यांना बघून मला जास्त हसायला येत होतं. त्यांना आवडतं मी साडी नेसलेली. तर खरंच मैत्रिणींनो, साड्या घ्यायला हव्या नाही. मी आजपर्यंत खूपच दुर्लक्ष केलं साड्यांकडे, खूप अंडर एस्टिमेट करत होते मी या साडीला.
लसूणी मेथी बनवण्यासाठी शेंगदाणे, चणे आणि तीळ छान व्यवस्थित तेल टाकून भाजून घेतले आणि आता त्याच पॅनमध्ये लसणाची फोडणी देऊन मेथी परतवून घ्यायची. स्वयंपाक करताना आपण नेहमीच प्रयत्न करत असतो की कमीत कमी भांडी वापरायला, म्हणजे वापरा वापरण्यात यावी. अगदी कितीही दिवसाचं नियोजन करा, म्हणजेच कामाचं प्लॅनिंग करा, कुठे कसा वेळ निघून जातो कधी कधी काही कळतच नाही. मी देखील आजचा अख्खा दिवस प्लॅन केला होता की इतक्या वाजता हे करायचं ते करायचं, तरीसुद्धा मला स्वयंपाकाला थोडा का होईना पण उशीर झाला आहे. साडेसातपर्यंत मला हे सगळं आवरून रेडी राहायचं होतं, बट आज आठ वाजले, म्हणजे अर्ध्या तासांचा फरक पडला. पण हे जे नियोजन असतं ना ते खरंच कामाला येतं बरं का मैत्रिणींनो. अगदी उठल्यानंतर सकाळी पहिलं डायरीमध्ये लिहायचं की प्रायोरिटी बेसिसवरती आपल्याला आज कोणती कामं करायची आहेत, म्हणजेच जी कामं आजच व्हायला हवी अशी कामं सुरुवातीला घ्यायची आणि मग ही रोजची कामं तर आपली बाकी आलीच. तर त्याच पद्धतीनं मी प्रत्येक दिवस माझा शेड्यूल करायचा प्रयत्न करते आणि ते फॉलोसुद्धा करायचा प्रयत्न करते. तर तुम्ही पाहिलं की जी काही पेस्ट बनवून घेतली होती ती आपल्याला आता या कांदा टोमॅटोची जी काही आपण फोडणी दिली आहे ना, ही बनवली, या फोडणीमध्ये आपल्याला ॲड करायची आहे. आणि या कढईमध्ये मी सुरुवातीला पापड तळून घेतले आणि आता त्याच कढईमध्ये ही लसुणी मेथी फोडणी घालतीये. स्वयंपाकाला वेळ झाला म्हणून माझी जी काही गडबड उडाली होती ती बघून आहो स्वतःहूनच आता मदतीला आले आहेत, कारण त्यांनासुद्धा भूक लागली आहे. लवकरात लवकर जर का माझं आवरलं तर त्यांनासुद्धा खायला मिळणार आहे. आणि अजून आरती करणं बाकी आहे. देवाचं पुस्तक वगैरे सगळं वाचून झालं आहे, छान देवपूजा झाली आहे, पण मी यांची वाट पाहत होते की हे आल्यानंतर आरती वगैरे करून घ्यायची तिघांनी मिळून, पण त्यात स्वयंपाकच लेट झाला. तर चला ठीक आहे, झालं आता होत आलं आहे. आहोनी मला मदत केली त्यामुळे पटकन आवरलं आहे. लास्ट आता सगळ्यात शेवटी चपाती करून घेणार आणि मग नैवेद्याचं ताट म्हणजे जेवणाचं ताट तयार करायचं आणि आरती करून घ्यायची. मस्त वाटतं हे गुरुवारचं वातावरण सगळं एकंदरीत. आणि खूप दिवसांनी आज घरात चपाती बनली म्हणून खरंच आहो अगदी खुश होते. खरं तर म्हणतात ते की मी चपाती खाणार नाही, दोन्ही वेळा भाकरी खाणार, पण अगदी त्यांना मनापासून चपाती आवडते. यानंतर तिघांनी मिळून देवीची छान अशी आरती केली. आणि इथे मला प्रीती चिडवत होता की जेव्हा मी पदर घेतला की मम्मी तू बिहारी दिसतीयेस, यू पीकडची दिसतीयेस, कधी म्हणत होता की तू गुजराती दिसतीयेस. थोडंसं वेट वाढलंय पण इतकी मोठी दिसतीये का मी की प्रितीश असं म्हणत होता की सौरभ जोशीची आई दिसतीयेस तू. कोणी कोणी पाहिली आहे सौरभ जोशीची आई दिसतीये का मी तशी, सांगा मला नक्की कॉमेंट करून.
आठ वाजता आहेत बरोबर.
आणि आहोंना जेवायला अगदी वेळेवर मिळाले. मला असं वाटत होतं की लेट होईल की काय. आयब्रोज करायला गेले होते, बट इतके आयब्रोज वाढवून मला ना त्या ओनरकडूनच, म्हणजे जी मेन पार्लरवाली आहे ना तिच्याकडून करायचे होते, तर ती नव्हती, मग मी तशीच आले. आणि आता सगळं झालंय छान. आता आम्ही जेवणार आणि मग आता त्या ओट्याकडे बघणार, तोपर्यंत नाही बघणार ओट्याकडे. आणि आज मला असं वाटतंय ठीक आहे, जमलंय चांगलं. शेवयाची खीर थोडीशा शेवया जास्त भाजल्या गेल्या माझ्याकडून, पण आहोंना काय कसलंही गोड केलं तरी ते आवडतंच. काय आहो? चला प्रितीश ये जेवायला. चला मैत्रिणींनो, याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ इकडेच एंड करते. पुन्हा भेटेन लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. बाय.